स्मार्ट गाव हत्तीवडे. तुम्ही हत्तीवडेकराला हत्तीवड्यापासून दूर नेऊ शकाल, पण हत्तीवडेकरातला हत्तीवडे कधीच दूर करू शकणार नाही. मी सहज बोलून गेलो. सुट्टी ट्रेकचा बेत करणाऱ्या माझ्या मित्रांना माझा नकार आधीच माहीत होता. निसर्गाच्या सान्निध्यात 2 दिवस घालवण्यासाठी चालला त्यांचा आटापिटा मी समजू शकतो, पण जो माणूस निसर्गाच्या सान्निध्यात लहानाचा मोठा झाला त्याला 2 दिवसाच्या जंगल भ्रमंतीचे कसले अप्रूप. डोळे मिटले, हिरवेगार शिवार डोळ्यांसमोर उभे राहिले. तो नदीकाठ, घोटणीचा माळ, बंदीरचा ओढा, मशार, माळशेत, रेवाळचा गोंड, गावंदर, बामणकी, शहराला लाजवणारे रस्ते, परसातली फुलं झाडे, गुरांचे हंबरणे, कोंबड्यांचे आवाज, पक्ष्यांचे चिवचिवाट, सणासुदीला लोकांनी फुललेली मंदिरं, आंब्या फणसाची गोडी, शाळेतली बाराखडी आणि रक्तात भिनलेली कबड्डी, सगळंच कसं मोर पिसासारखं सप्तरंगी आणि मऊशार. वर्षानुवर्षे मनाच्या वही जपून ठेवावं आणि अधूनमधून सहज बाहेर काढावं असं. सर्व सर्व आठवून मन कसं ओथंबून जातं. असं म्हणतात, सौंदर्य हे बघणाऱ्याच्या डोळ्यात असतं. त्यामुळे मला माझा गाव सुंदर वाटणं साहजिकच आहे. पण संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून स्मार्ट गाव म्हणून हत्तीवडेला शासनाकडून पुरस्कार मिळाला आणि अभिमानाने ऊर कसा भरून आला. आपल्यातल्या वेगळेपणाची, स्मार्ट असण्याची जाणीव झाली. गावाला स्मार्ट करायचं असेल तर प्रथम तिथल्या ग्रामस्थांना स्मार्ट बनावे लागते. परंपरा व संस्कृती या गोष्टींशी जोडलेली नाळ न तोडताही नवीन संकल्पनांचे स्वागत करून गावाचा विकास कसा होतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे माझा गाव हत्तीवडे. हत्तीवडेची क्रीडा संस्कृती फार दांडगी आहे. नसानसात भिनलेली कबड्डी ही आमची परंपरा आहे. कधी काळी महाराष्ट्र राज्याच्या अधिकृत टीममध्ये 2 खेळाडू हे हत्तीवडेचे होते अशी माहिती मला कळली. याबद्दल जेव्हा मी वडिलांशी बोललो तेव्हा ते म्हणाले, राज्याचा संघ थोडा आधी बनवला असता तर संपूर्ण टीम आपल्याच गावची झाली असती. ही अतिशयोक्ती नव्हती, कारण थोडी इतिहासाची पाने चाळली आणि मन थक्क करून टाकणारी माणसं भेटली. काही देवाघरी गेले आहेत तर काही अजूनही त्या बुलंद इतिहासाची साक्ष देत आहेत, नव्या पिढीला प्रेरणा देत आहेत. नावं लिहावी म्हटलं तर यादी लिहिण्यातच लिखाण संपून जाईल आणि त्यातूनही एखादं नाव राहून जाण्याची भीती. या सर्व थोरामोठ्यांनी कबड्डी खेळली, ज्यातून संघभावना व चिकाटी आली आणि ग्रामविकासाचा पाया रचला गेला.
कबड्डीबरोबर दरवर्षी गोकुळाष्टमीला रचली जाणारी दहीहंडी इथल्या निर्भीड माणसांच्या सामर्थ्यांची व एकात्मतेची साक्ष देते. ग्रामविकासाच्या वाटा या शिक्षणातून जातात. हत्तीवडेकरांनी हे 60 वर्षांपूर्वीच हेरले होते. 1961 साली लोकसहभागातून शाळेची दगडी इमारत उभी राहिली. पंचक्रोशी शिक्षणाची गंगा खेचून आणणाऱ्या त्या धुरंधरांना सलाम. हे तिथंच थांबलं नाही, तर 1983 साली माध्यमिक शाळेची स्थापनाही करण्यात आली. आज सरस्वती हायस्कूल ही आजरा तालुक्यातील एक नामांकित शाळा म्हणून नावारूपाला आली आहे. 100हून अधिक इंजिनियर, 30 फौजी व तितकेच पोलीस, डॉक्टर, शिक्षक व अनेक मोठ्या पदावरचे अधिकारी आत्तापर्यंत या शाळेने घडवले आहेत. समाधानी वाटतं की हे सर्व सुशिक्षित माणसं गावापासून दूर राहूनही आपल्या मातीशी चिकटलेली आहेत. हेच इथले संस्कार आहेत. मागील वर्षी गावठी नावाचा मराठी चित्रपट हत्तीवड्यात चित्रित झाला आणि माझा नयनरम्य गाव रुपेरी पडद्यावर झळकला. शूटिंग चालू असताना गावकऱ्यांनी उत्साहाने त्या संपूर्ण प्रक्रियेत सहभाग घेतला. क्रीडा संस्कृती व शिक्षणाची परंपरा लाभलेल्या गावात कलाप्रेमींचीही कमी नाही. चित्र, नृत्य, वक्तृत्व इत्यादी कलागुणांना जोपासणाऱ्या गावात संध्याकाळी टाळ मृदंगाचे सूर ऐकायला मिळतात. दारूबंदी झाल्यानंतर स्वतःला भक्तिरसात गुंफून टाकणाऱ्या भजनी मंडळीच्या मनापासून कौतुक वाटते. लोकसहभाग व श्रमदान म्हणजे काय ते हत्तीवडेकरांकडून शिकावं. संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, ग्राम आरोग्य संजीवनी योजना, हगंदरी मुक्त ग्राम योजना, स्वच्छ भारत अभियान या सगळ्या योजनांना न केवळ यशस्वीपणे राबवण्यात आले, तर शासनाकडून बक्षिसांच्या रूपात शाबासकीची थापही मिळवली. जिल्ह्यासाठी आदर्श ठरलेलं हे माझं गाव आता भारतातील एक मॉडेल गाव बनावं यासाठी ग्रामस्थ प्रयत्नशील आहेत. गड्या आपला गाव बरा हे उपरोधानं नाही, तर अभिमानानं बोलता यावं हे प्रत्येक हत्तीवडेकराचं स्वप्न आहे व त्या स्वप्नांना पूर्ण करण्याच्या दृष्टीने वाटचाल चालू आहे.
धन्यवाद.